महर्षी अगस्ती किंवा अगस्त्य हे वेदवाङ्मयामध्ये वर्णन केलेले मंत्रद्रष्टा महर्षी आहेत. यांचा जन्म काशीमध्ये श्रावण शुक्ल पंचमीला इसवी सन पूर्व अनेक वर्ष झाला. त्यांचे पिता मित्रावरुण आहेत. अगस्ती हे वशिष्ठ ऋषींचे थोरले बंधूही होते. काशीमध्ये त्यांचे जन्मस्थान अगस्त्यकुंड या नावाने प्रसिद्ध आहे. यांचे जीवनकार्य खरोखर अलौकिक असे आहे. सर्वसामान्यपणे अगस्ती ऋषी म्हटले की समुद्र प्राशन करणारे ते अगस्ती ऋषी एवढीच आपल्याला माहिती असते, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी खूप गोष्टी केलेल्या आहेत. त्या काळात उत्तर भारतात गंगा, यमुना, सिंधू या नद्यांचे प्रदेशात बहुतांश लोक राहत होते. पण विंध्य पर्वतांच्या रांगा ओलांडून दक्षिण दिशेला वस्ती करायला सहसा कोणी तयार नव्हते. तेव्हा सर्वप्रथम अगस्ती ऋषी विंध्य पर्वत ओलांडून दक्षिणेत आले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपले कार्य करायला सुरुवात केली. असे सांगतात की त्यांचे हातात नेहमी एक कुदळ असे. त्याचा उपयोग ते जमीन खणण्यासाठी करत असत, तर धनुष्यबाणांचा उपयोग स्वसंरक्षण आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी. अगस्ती ऋषी जेव्हा दक्षिणेकडे आले तेव्हा त्यांचे मार्गामध्ये पोन्नी नावाची एक पुरातन नदी आडवी आली आणि ती महर्षींचा मार्ग अडवून बसली. ऋषींनी तिची प्रार्थना करून तिला मार्ग करून देण्याची विनंती केली, पण ती नदी तशीच वेगाने वाहत राहिली. तेव्हा मात्र ऋषींनी स्वतःच्या मंत्रबलाने तिचे सर्व जल कमंडलूमध्ये भरले व आपला मार्ग मोकळा करून घेतला. त्यानंतर तो कमंडलू घेऊनच त्यांनी दक्षिणेस प्रयाण केले. यावरूनच आपल्या लक्षात येते की त्यांच्या मार्गात कोणी आडवे आले तर तो मार्ग निष्कंटक करण्याचे सामर्थ्य त्यांच्याकडे होते. नंतर ते तपश्चर्येसाठी एका रम्य स्थळी बसले. आता कमंडलूमध्ये अडकलेली ती नदी बाहेर येण्यासाठी प्रयत्न करू लागली, पण तिला ते शक्यच होईना. मग तिने गणेशाची प्रार्थना केली. तेव्हा गणेशाने एका कावळ्याचे रूप घेतले व तो हळूच येऊन कमंडलूला धक्का देऊन गेला. कमंडलू आडवा झाला व त्यातून नदीचे जल वाहू लागले. अगस्त्य ऋषीने ते पाहिले व कावळ्यामुळे प्रवाहित झालेली किंवा वाहू लागलेली म्हणून तिचे संस्कृत नाम कावेरी असे ठेवले. दक्षिणेत या कावेरीला गंगे समान पवित्र मानतात. तसेच तिच्यामुळे तेथील प्रदेश सुजलाम सुफलाम झाला. अशी ही कावेरी नदी हिच्या काठी ऋषीने आपली तपश्चर्या केली व आपले कार्य पण केले. अगस्ती ऋषीने देवांना त्रास देणाऱ्या त्यांच्याशी वैर करणाऱ्या कालकेय असुरांना ठार मारण्यासाठी देवांना मदत केली. तिची थोडक्यात हकीकत अशी आहे. हे कालकेय समुद्राचे तळाशी लपून बसले होते, त्यामुळे त्यांच्याशी युद्ध करणे देवांना शक्य होत नव्हते. म्हणून अगस्ती ऋषीने समुद्राचे जलच प्राशन करून कालकेयांचा आसरा नष्ट केला व नंतर देवांनी त्यांना ठार केले. याचप्रमाणे वातापी आणि बिल्व किंवा इल्वल ह्या दोन महादैत्यांना त्यांनी ठार केले. त्यांची हकीकत अशी सांगतात की वातापी व इल्वल दोघे मिळून ब्राह्मणाचे रूप घेत व इतर ऋषींना अगर विद्वान ब्राह्मणांना आपल्याकडे बोलवत, त्यांची पूजा करीत, मान सन्मान करीत व त्यांना फळ अर्पण करून ते त्यांनी खावे असेही आग्रह करीत. त्यातील वातापी फळाचे रूप घेई. ते फळ खाल्ले की थोड्या वेळाने इल्वल त्याला हाका मारत असे व तो वातापी ज्याने फळ खाल्ले आहे त्याचे पोट फाडून बाहेर ये. इतक्या सोप्या युक्तीने त्यांनी अनेकांना ठार केले होते. अगस्ती ऋषींना हे सर्व कळले. ते या दोघांकडे गेले. त्यांनी ते फळ खाल्ले व पोटावरून हात फिरवला. वातापीला पोटातच त्यांनी पचवून टाकले. तो पोटात जिरून गेला आणि मग अनेक हाका मारून बिल्व बाहेर येत नाही हे पाहून इल्वल खूप घाबरला. तो तेथून पळून जाऊ लागला. तेव्हा अगस्तीने आपल्या तपसामर्थ्याने अग्नी प्रज्वलित करून त्याचे भस्म करून टाकले. अशा रीतीने कालकेय, वातापी, इल्वल या महादैत्यांचा अगस्तीने संहार केला. अशा या महान तपस्वी, पराक्रमी, तेजस्वी अशा ऋषींचा विवाह विदर्भराज यांची कन्या लोपामुद्रा हिच्याशी झाला. पुढे त्यांना दृढस्यू नावाचा पुत्र झाला. महर्षींप्रमाणे लोपामुद्रानेही तपश्चर्या केली व त्यांच्या लोकोत्तर कार्यात त्यांना साथ दिली. लोपामुद्रा या स्वतंत्र बुद्धिमत्ता असलेल्या अत्यंत तेजस्वी आणि महान तपस्वी होत्या. तमिळ साहित्यात अगस्ती ऋषींबद्दल अनेक उल्लेख आहेत. ते वैद्यकशास्त्र व ज्योतिषशास्त्राचे आचार्य होते. त्यांनी औषध चिकित्सा पद्धती शोधून काढली. त्यांनी अगस्त्य रसायनम नावाचा ग्रंथ लिहिला. अगस्त्य कलाधिकारम हा स्थापत्यशास्त्रावरचा ग्रंथही यांचाच आहे. त्यांनी नौकाशास्त्र निर्माण करून सर्वप्रथम होडीचा शोध लावला. देशोदेशी भ्रमण करून अनेक देश त्यांनी त्या काळात शोधून काढले. रत्नशास्त्रम या संस्कृत ग्रंथामध्ये रत्नांची उत्पत्ती, लक्षण, गुण आणि त्याची परीक्षा कशी करायची याचे सर्व वर्णन केलेले आहे. अगस्ती संहितामध्ये विष्णुपूजन कसे करावे तेही सांगितले आहे.
तसेच ललिता सहस्रकम स्तोत्र त्यांनी रचले. 12,000 सूत्र असलेला अगस्त्यम हा ग्रंथ, अगस्त्यगीत, पंचरात्रम इत्यादी एकूण 96 ग्रंथांची त्यांनी निर्मिती केली. याशिवाय अष्टपैलू किंवा सकल शास्त्र निपुण ऋषी केरळ प्रांतातील कलरीपायट्टू या मार्शल आर्टमध्ये म्हणजे शस्त्रविरहित युद्धकलेच्या शैलीचे ते संस्थापक आहेत. ते जसे तंत्रशास्त्राचार्य होते तसेच ते युद्धशास्त्रात पारंगत होते. ते आपल्यासोबत नेहमी धनुष्यबाण बाळगत असत. धातूंच्या रासायनिक मिश्रणाचा प्रयोग करून सिद्ध केलेली अनेक अस्त्रे त्यांच्याकडे होती आणि ती सर्व अस्त्रे ते सुयोग्य योद्ध्याच्या हाती देत असत. दंडकारण्यात निवास करताना निसर्गात उपलब्ध असलेल्या धातूंच्या खाणी लक्षात घेता त्यांनी भूसर्वेक्षणही केले. त्याचबरोबर येथील जलसंपत्तीचे सर्वेक्षण करून या सर्वांचा जास्तीत जास्त उपयोग समाजाला कसा होईल याचे नियोजनही केले. त्यांचे सारे जीवनच विविध विद्या ग्रहण करून त्याचा समाजाला कसा उपयोग होईल यासाठी वाहिलेले होते. यांना तमिळ भाषेचे जनक असे म्हटले जाते, कारण त्यांनी या भाषेच्या व्याकरणावरील ग्रंथ लिहिला आहे. संस्कृत भाषेच्या तोडीस तोड ज्ञानभाषा म्हणून तमिळ भाषेला मान्यता मिळालेली आहे. त्याचे कारण महर्षींनी तमिळ भाषेत विपुल ग्रंथसंपदा निर्माण केली. ताडाच्या पानांचा उपयोग लिखाणासाठी करण्याचे प्रथम श्रेय यांचेकडेच जाते. या ताडपत्रांचा प्रभाव अनेक शतके टिकून होता. अशी अनेक हस्तलिखिते दक्षिण भारतात आजही उपलब्ध आहेत. ते एक उत्तम तत्ववेत्ता होते. तत्वज्ञान व ज्योतिषशास्त्र यांच्या संगमातून नाडी ग्रंथशास्त्राची त्यांनी निर्मिती केली. आध्यात्मिक योगबलाने भविष्यकाळाचा वेध ते घेऊ शकत होते. श्रीराम व लक्ष्मण जेव्हा दंडकारण्यात आले तेव्हा त्यांना भेटले होते. त्यावेळी ऋषींनी रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी उपयुक्त अशी अनेक अस्त्रे, ब्रह्मशिर नावाचे धनुष्य व बाणाचा अक्षय भाता त्यांना दिला, असा उल्लेख रामायणात केलेला आहे. त्यांनी आदित्य हृदयम या स्तोत्राचा उपदेश श्रीरामांना केला होता. खरे तर एवढे सांगूनही त्यांचे गुणवर्णन पूर्ण झालेले आहे असे वाटत नाही. म्हणून या महान महर्षींपुढे आपण फक्त नतमस्तकच व्हावे.